नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत कढाई पनीर घरात कसं करायचं ते, तेही अगदी हॉटेलसारखं. हॉटेलमध्ये गेल्यानंतर पनीरच्या भाज्या आपण नेहमी मागवत असतो, पण घरात काय ते तशा होत नाही. तर आज एक सिक्रेट टिप तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी काय करायचं आहे, दोन चमचे काजू, दोन चमचे मगजबी आणि एक चमचा तीळ आपण घेणार आहोत. हे छान व्यवस्थित आपण गरम करून घ्यायचंय, खूप जास्त भाजायचं नाहीये, नाहीतर मग काय होतं, तीळ जे आहे ना ते कडवट लागतात. आणि हे आपण मिक्सरमध्ये फक्त वाटण करून घेणार आहोत. पाणी घालायचं नाही वाटणाला, फक्त असं कूट कसं करतो आपण दाण्याचा त्या पद्धतीने आपण वाटून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. त्यामध्ये दोन ते तीन आपण लवंगा आणि दोन ते तीन मिऱ्या घालायच्या आहेत. दोन मोठे कांदे स्लाइस करून घेतलेले आहे. एक दालचिनीचा तुकडा आणि तीन हिरव्या वेलच्या आपण यामध्ये घातलेल्या आहेत. हे व्यवस्थित आपण कांदा जो आहे तो परतून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण आलं घालायचं आहे आणि या ठिकाणी लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. अगदी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि आपण एक मोठा टोमॅटो आहे यामध्ये घातलेला आहे. आता हे आपण कांदा, टोमॅटो, आलं, लसूण व्यवस्थित परतून घ्यायचं आणि यामध्ये आपण काय करणार आहोत, अर्धा कप पाणी घालणार आहोत. आणि आता यावर झाकण ठेवायचं. छान व्यवस्थित आपण हे शिजवून घ्यायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटं छान शिजवून झालं की हे आपण गार करून मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटण करून घ्यायचं आहे. आता आपण ग्रेव्ही कशी करायची ते बघणार आहोत. सगळ्यात आधी साजूक तूप घेतलेलं आहे एक मोठा चमचा, त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मी साजूक तुपावर करते, तुम्ही तेल वापरलात किंवा बटर वापरलात तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये एक तमालपत्र घालायचं आहे आणि आपण कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि थोडेसे खडे मसाले घातले होते ते आपण छान असं मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे. वाटण करून घेत असताना पाणी घालण्याची काहीही गरज पडत नाही, छान व्यवस्थित बारीक वाटलं जातं. हे आपण छान परतून घेणार आहोत. हे कोरडं करून घ्यायचं मिश्रण, यातलं पाणी जे आहे ते छान परतून परतून जे आहे ते कमी होणार आहे, कारण यामध्ये आलं लसूण जे आहे ते कच्चं होतं, तर ह्याचा उग्र स्मेल येऊ नये यासाठी. तुम्ही बघू शकता एक दहा मिनिटं बारीक गॅसवरती छान असं मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. त्यासाठी एक चमचा धण्या जिऱ्याची पूड, एक चमचा लाल तिखट, अगदी चिमूटभर हळद आणि दोन चमचे किचन किंग मसाला यामध्ये घातलेला आहे. आता यामध्ये एक चमचा मी बेडगी मिरचीचं तिखट घातलेलं आहे, भाजीला छान असा रंग येण्यासाठी. व्यवस्थित आपण मसाले जे आहेत ते परतून घेणार आहोत आणि यात आपण काय करणार आहोत, गरम पाणी घालणार आहोत. गरम पाण्याने काय होणार आहे, भाजीचा रंग जो आहे ना तो खूप छान येणार आहे. थोडं थोडं करत गरम पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी एकदम घालायचं नाहीये. मसाला व्यवस्थित एकसारखा करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी.
व्यवस्थित असं पाणी घालून घेतलेलं आहे. गरम पाण्याचाच वापर करा, गार पाणी वापरू नका. आता यामध्ये आपण काजू, मगजबी आणि तीळ ह्याची पूड करून घेतलेली होती मगाशी, ती पूड यामध्ये घालायची आहे. याने भाजीला खूप छान असा रंग येतो, चव येते आणि भाजी जी आहे ती घट्ट होण्यासाठी मदत होते. तीन चमचे यामध्ये मी ते घातलेलं आहे आणि बाकीची पूड जी आहे ती आपण एअरटाईट डब्यामध्ये ठेवून द्यायची. कुठल्याही भाजीमध्ये आपण ती वापरू शकतो. तुम्ही बघू शकताय भाजीचा रंग जो आहे तो पण अगदी चेंज झालेला आहे आणि याची कन्सिस्टन्सी जी आहे ती सुद्धा खूप बदलते आणि याचा जो रिचनेस आहे तो वाढतो. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे चवीपुरता आणि एक टेबलस्पून मी यामध्ये साखरेचा वापर केलेला आहे. साखरेने काय होतं माहिती आहे का, टोमॅटोची टेस्ट जी आहे ती बॅलन्स होते, भाजी आंबट लागत नाही आणि खूप छान अशी टेस्ट येते. यामध्ये झाकण ठेवायचं आहे आणि ग्रेव्ही जी आहे ना ती आपण छान अशी व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. त्यानंतर एका दुसऱ्या पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये एक कांद्याची स्लाइस घालायची आहेत आणि यामध्ये आपण ढोबळी मिरची, शिमला मिरची जी येते ना ग्रीन कलरची, ती घालायची आहे. छान व्यवस्थित मोठा गॅस करून परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी थोडासा टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो तुम्हाला घालायचं तुम्ही तुम्ही घातलात तरीसुद्धा चालेल, अगदी थोडासा घातलेला आहे. व्यवस्थित टॉस करून घ्यायचा आहे आणि हे सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे त्याच तव्यामध्ये आणि पनीरचे जे क्यूब्स आहेत ना ते आपण परतून घेणार आहोत. पनीर खूप जास्त तळून वगैरे मी घेणार नाहीये. त्याने काय होतं, पनीर ना रबरासारखं चिवट होतं आणि मला पनीर भाजीमध्ये सॉफ्ट आवडतं. यासाठी आपण तेल घालायचं, गॅस मोठा करायचा आणि पटापट पनीर जे आहे ते फक्त आपण उलटसुलट करून घेणार आहोत, जेणेकरून ते पनीर आतमध्ये सॉफ्ट असतं आणि वरून छान असं क्रंची होतं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी ग्रेव्ही जी आहे ती एक दहा मिनटं मी छान शिजवून घेतलेली आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता, रंग बघू शकता, खूपच सुंदर लागते ही भाजी. तुम्ही घरात सुद्धा ट्राय करून बघा आणि नंतर मला सांगा. आता यामध्ये आपण ज्या भाज्या टॉस करून घेतलेल्या होत्या त्या आपण यामध्ये घालणार आहे. भाज्या तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीच्या घालू शकतात, नाही घातल्यात तरीसुद्धा चालेल, पण यामध्ये पनीर आणि हिरवी जी शिमला मिरची असते, ज्याला आपण ढोबळी मिरची म्हणतो, ती यामध्ये असते कढाई पनीरमध्ये, म्हणून मी वापरलेली आहे. यामध्ये भाज्या आणि मी जे पनीर आहे तळलेलं ते घालायचं आहे आणि अगदी यामध्ये अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे आणि एक चमचा यामध्ये कस्तुरी मेथी घालायची. हाताने छान क्रश करून घ्यायची. छान असा स्वाद येतो याचा. पंजाबी स्टाईल भाजी यामध्ये तयार होते.
आता यावर झाकण ठेवायचं आणि अगदी पाच मिनिटं आपण फक्त गॅस चालू ठेवणार आहोत, कारण आपण भाज्या ज्या आहेत त्या शिजवलेल्या आहेत, पनीरसुद्धा छान तळून घेतलेलं आहे, ग्रेव्हीसुद्धा शिजलेली आहे. फक्त एकसारखं करून घेण्यासाठी पाच मिनिटं वाफ आणायची की आपली मस्त कढाई पनीर जी आहे ना ती तयार होते. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. आणि हो, कढाई पनीर कसं झालंय ते नक्की सांगा. तुम्ही बघू शकताय कन्सिस्टन्सी अगदी हॉटेलसारखी आली आहे ते. बाय.